कैलासवासी भगवानराव घाटगे यांनी आदर्श संस्था कशी असावी याचा पाया घालून दिला. माधवराव घाटगे. आदर्श सहकारी संस्था कशी चालवावी याचा पाया भगवानराव घाटगे यांनी घालून दिला आणि सहकाराची साखर पेरणी केली, असं मनोगत गुरुदत्त साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी भगवानराव घाटगे विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चौऱ्याऐंशीव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते.
कैलासवासी भगवानराव घाटगे यांना सहकाराची उत्तम जाण होती, सामाजिक कार्याची आवड होती. ग्रामीण भागाचा विकास व्हावा, सहकार पसरावा यासाठी त्यांनी संस्थेची निर्मिती केली असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी उपपदार्थ निर्मितीसाठी पुरस्कार मिळाल्याबद्दल माधवराव घाटगे, विस्माच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे, राज्यस्तरीय राजर्षी शाहू महाराज पुरस्कार मिळाल्याबद्दल अर्जुन पाटोळे आणि भगवानराव घाटगे विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. आभार सोसायटीचे चेअरमन आदित्य घाटगे यांनी मानले. यावेळी गुरुदत्तचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजी जाधव सांगले यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, चिंचवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.